पोराचं लग्न झालं का मग पोराची आई कोण होती? सासू आहे ना. पण ती नवी सून घरात आली का सासूला वाटतं बाई आणि उगाच म्हातारी झाली. हा ना, तिच्या मेकअपचा हिला द्वेष. हा ना, तिने जाऊन आणलं ना हडपसराला जाऊन डबडा सासूचा सुनेचा त्या घरात आणि सासूचा या घरात. बरं दात काढून तीनच दिवस झाले होते, अख्खा खोबडा. आणि त्याला ते आणि ते दात आहे ना दात, त्या दात आतमध्ये पडलं का ते वड गेलं आत. आणि तिला ते सुनानं लावलं होतं ना काल, म्हणले मला ते लावायचंच, मला ते लावायचं. ती कशी लावायची, मलाही लावायचं, मलाही लावायचं. लावलं ना ते असं. नवरा म्हणला अगं फार कुत्र्याचं तोंड दिसत ना. म्हणले तिला सांगा नको लावू, मी नाही लावायचं. अगं तिचं वय आहे. काय अभंग एक माहिती तुकोबारायांचा, समयो जाणा समयो जाणा.